करमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पहाट कार्यक्रमाच्या अनुषंगानं जिंती बीटमधील भगतवाडी इथं पारधी समाजाच्या लोकांची बैठक घेण्यात आली.
करमाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत पहाट कार्यक्रमाच्या अनुषंगानं जिंती बीटमधील भगतवाडी इथं ग्रामपंचायत कार्यालयात बीट अधिकारी पी एस आय संदीप बनकर, अंमलदार, पंचायत समिती करमाळा येथील स्टाफ, समाज कल्याण विभागाचा स्टाफ, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीत पारधी समाजाच्या लोकांची बैठक घेण्यात आली. या बैठकीला पन्नास ते साठ जण उपस्थित होते. गुन्हेगारीपासून परावृत्त होऊन मुख्य प्रवाहात आणण्यासाठी चोऱ्या, अवैध दारू विक्री करू नये असं सांगून त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या योजनांचं मार्गदर्शन करण्यात आलं. पंचायत समिती करमाळा येथील वरिष्ठ सहाय्यक दिनेश काळे यांनी त्यांना शबरी आवास योजना, बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना यांची माहिती दिली. समाज कल्याण विभागाचे कनिष्ठ सहाय्यक गोरख खंडागळे यांनी पारधी समाजासाठी असणाऱ्या सात योजनांची माहिती दिली. केंद्र प्रमुख गोरे आणि अंगणवाडी सेविका उर्मिला गुंजाळ यांनी शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. हा कार्यक्रम करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आला.